कोरोना काळात महाराष्ट्रातील जनतेला आलेल्या भरमसाठ वीज बिलाबाबत जनतेला वीज बिल भरण्यासाठी रास्त सवलत देण्याची मागणी कळवण तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने कळवण बसस्थानकावर वीज बिलाची होळी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने दिलेल्या भरमसाठ वीज बिलामुळे जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत असून अव्वाचे सव्वा येणारे वीज बिल कसे भरावे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. सरकारच्या या दडपशाही विरुद्ध तेवीस नोव्हेंबर रोजी कळवण तालुका भाजपच्या वतीने वीज बिलाची होळी करण्यात येऊन महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत सर्वसामान्यांना संपूर्ण वीज बिल माफ करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याबाबत माजी जिल्हा अध्यक्ष विकास देशमुख यांनी माहिती दिली.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही एकत्र येऊन कदाचित काँग्रेसचा त्या ठिकाणी हनन करतायत असं चित्र या सरकारचं दिसतंय. दोघांमध्ये समन्वय नाही, महाविकास आघाडीचं एकमेकांशी कम्युनिकेशन नसल्यामुळे या जनतेला त्रास सहन करावा लागतोय. आगामी काळामध्ये या राज्यातील जनतेचे वीज बिल माफ नाही झालेत तर या पद्धतीने भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरून आक्रमकपणे आंदोलन करतील हा इशारा या शासनाला देत आहोत. कळवण तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष दीपकजी खैरनार, जिल्ह्याचे सरचिटणीस महामंत्री आदरणीय नंदुभाऊ खैरनार, सुधाकर पगार, युवा मोर्चाचे हितेंद्र पगार व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मंडळी आज या सरकारच्या निषेधार्थ प्रित्यर्थ वीज बिलांची होळी करण्यात आली आहे आणि या ठिकाणी या आंदोलनाच्या वतीने या सरकारला हा इशारा देण्यात येत आहे.
याप्रसंगी भाजपा कळवण तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, माजी तालुका अध्यक्ष सुधाकर पगार, महामंत्री नंदकुमार खैरनार, माजी जिल्हा अध्यक्ष विकास देशमुख, शहर अध्यक्ष निंबा पगार, गोविंद कोठावदे, मिलिंद जुन्नरे, सचिन सोनवणे, हितेंद्र पगार, हेमंत रावले आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.